फोडणी खमंग बसावी म्हणून काही टिप्स आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप, तेल छान गरम झालं पाहिजे, व्यवस्थित गरम झालं पाहिजे. तेल छान गरम झालं की नाही कसं कळणार? एक मोहरीचा छोटा कण टाकायचा, तो छान पटकन पॉप झाला याचा अर्थ तेल गरम झालं. कडकडीत पण तेल गरम नको, तेल छान गरम झालं असं वाटलं की गॅस मंद करायचा. आणि तिसरी स्टेप म्हणजे सगळ्यात आधी जिरं मोहरीची फोडणी असेल तर मोहरी आधी घालायची, कारण मोहरी फुटायला वेळ लागतो. मोहरी नीट नाही शिजली ना की ती दाताखाली येते आणि कच्ची लागते आणि मग तो पदार्थाचा खमंगपणा पूर्ण निघून जातो. आता चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर फोडणीमध्ये सुका पदार्थ घालत असाल, म्हणजे सुकी लाल मिरची घालत असाल तर ती सगळ्यात शेवटी घालायची. लसूण वगैरे घालत असाल तर तो आधी घालायचा. सुकी मिरची आधी घातली तर काय होतं ना, ती ऑलरेडी सुकलेली असते, मॉइश्चर नसतं, ओलावा नसतो, त्यामुळे ती करपू शकते आणि त्याचा रंग बदलला जातो. आणि फोडणीमध्ये आवडीनुसार.